AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक va pu. काळे यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. आज आपण ऐकणार आहोत va pu. काळे लिखित bhade या कथेचं अभिनाट्य वाचन.
4 दिवसांच्या रजेनंतर मी कामावर गेलो. साधारणपणे मी असा रजा घेऊन घरी बसलो की ऑफिसातली मंडळी काय समजायचं ते समजतात. 1965 सालापासून मला रक्तदाबाचा विकार आहे, ज्याला हाय ब्लड प्रेशर म्हणतात तो प्रकार. त्यामुळे 4 दिवस मी कामावर गेलो नाही की आमचं काहीतरी कमी जास्त झालं असेल असं ऑफिसातली मंडळी समजतात. आणि एक आहे, ऑफिसमध्ये मला जी मंडळी ओळखतात ती सगळी माझी जीवाभावाची मित्रमंडळी आहेत असं मी मानत नाही. ज्यांना मी खूप जवळचं मानलं होतं ती माझ्या बाबतीत आतून किती वेगळी होती हेही समजलं होतं. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनामध्ये माझं जर काही कमी जास्त व्हायचं असेल तर ते शनिवारी दुपारी होऊ नये असं वाटतं. रजेवरनं कामावरती गेलो की प्रत्येक माणूस त्याच्या पद्धतीप्रमाणे माझं स्वागत करतो. दारापाशी बसलेला मनुष्य त्याच्या पद्धतीप्रमाणे विचारतो.
काय तुमचं उसळतं रक्त काय म्हणतंय?
मग त्याला माझं सिस्टॉलिक किती आणि डायस्टॉलिक किती होतं हे मी प्रामाणिकपणे सांगतो. ऑफिसमध्ये आणखीन एक गृहस्थ आहेत, त्यांना आकडा वगैरे लावायचा छंद आहे. ते त्यांच्या व्यवसायामध्ये विचारतात.
किती ओपनला आणि क्लोजला किती?
आता ही सगळी सलामी घेत घेत मी केबिनमध्ये आलो. पंखा सुरू झाल्याबरोबर शेजारच्या गृहस्थाने चौकशी केली.
काय, कशी काय तब्येत?
बरी आहे,
अहो bhade कोण आहेत हो bhade?
मला काही कल्पना नाही.
अहो पण तुम्हाला त्यांचे सारखे टेलिफोन येत होते.
बघतो हा, पुन्हा फोन आला म्हणजे विचारून घेईन कोण आहेत ते. 15-20 मिनिटानंतर आणखीन एका गृहस्थाने येऊन विचारलं.
अहो bhade कोण आहे तो?
10 मिनिटानंतर शिपाई सांगायला आला.
साहेब, ते bhade कोण होतो?
3-4 वेळा bhade bhade असं ऐकलं, पण मनामध्ये काही कुतूहल निर्माण होईना, उत्सुकता वाटेना. आणि मग लक्षात आलं असं का झालं माझ्याकडून, तर bhade या आडनावानेच गोंधळ केला होता. काही काही आडनावं अशी मजेदार असतात. आता bhade फॉर एक्झाम्पल, bhade आडनावाचा गृहस्थ कोण असेल, कसा असेल? कुठंतरी खामगाव खुर्द या गावी गणपतीच्या देवळाचं पुनरुत्थान करायचं म्हणून गावोगावी जी मंडळी वर्गणी पुस्तकं घेऊन हिंडतात ती bhade वगैरे आडनावाची असतात. आडनावावरून मी डोळ्यांसमोर फिगर उभी करण्याचा प्रयत्न केला, तो फसला. हा प्रयत्न नेहमीच फसतो. आता पाटणकर, पटवर्धन असं जबरदस्त आडनाव ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यांसमोर एक मूर्ती उभी राहते. पण पटवर्धन जेव्हा प्रत्यक्ष समोर उभे राहतात तेव्हा ते अर्थात रिजबुळांसारखे दिसतात. आडनाव कोणतं असावं हे निवडण्याचा पुरुषांना चॉईस नाही, बायकांना एकदा तरी तो चॉईस मिळतो. पण कधी कधी पहिलं आडनाव परवडलं अशी परिस्थिती होते. आमच्या ऑफिसमध्ये एका बाईंचं आडनाव होतं उदास. आता हे काय आडनाव आहे? उदास बाई आल्या, कसं वाटतं ऐकायला? लग्न झाल्यानंतर त्या बाईंचं आडनाव काय व्हावं? घायाळ. उदास बाई घायाळ झाल्या, कसं वाटतं? तासाभराने टेलिफोन वाजल्यानंतर मी फोन उचलला. पलीकडून शब्द आले,
काळे साहेब आहेत का?
बोलतोय.
मी bhade, तुम्हाला 4-5 दिवस फोन करतोय, भेटायचं होतं.
या ना,
आज येऊ का?
या.
1 वाजता.
चालेल. 1 वाजता बरोबर माझ्या केबिनमध्ये bhade येऊन उभे राहिले आणि भद्यांना पाहिल्याबरोबर मला एक गोष्ट तीव्रतेने जाणवली की bhade एक्झॅक्टली भद्यांसारखे दिसत होते. केस बारीक कापलेले, त्यामुळे प्रत्येक केस स्वतंत्र उमेदवारासारखा उभा राहिलेला. हाडांचा सांगाडाच bhade म्हणजे. मी त्यांना बसायची खूण केली. ते नमस्कार करत खुर्चीवर बसले.
मी bhade.
बसा बसा.
काय साहेब, मी जन्मेजय सोसायटीकडून आलोय.
आता जन्मेजय सोसायटी आणि bhade या नावाची सांगड घालायचा मी प्रयत्न केला आणि ताबडतोब कल्पना आली की ही कुठली तरी हाऊसिंग सोसायटी असणार. या सोसायटीचं स्वरूप ठरलेलं असतं. 10-12 इमारती, कोणत्या तरी 2 इमारतीत पुष्कळ मोकळी जागा, त्या मोकळ्या जागेमध्ये सार्वजनिक हळदी कुंकवापासून ब्लड डोनेशनपर्यंत सगळे कार्यक्रम होतात. त्या चौकात या साहेबांना आमचं कथाकथन पाहिजे असेल आणि स्वरूप ठरलेलं म्हणजे कसं, बुधवार किंवा शुक्रवार नसेल तर 9 वाजल्यापासून कच्ची बच्ची समोर येऊन बसतात. ज्यांनी कधीही कथा ऐकू नये अशी मुलं, ज्यांनी इंटरेस्ट घेऊन ऐकावं असा वर्ग कॉलेज स्टुडंट्सचा. 5-10 इकडे, 15-20 तिकडे, आज हा लेखाचा काय सांगतोय असा चेहरा करून परीक्षा बघत उभी असतात. त्याच्यावरची पिढी साधारणतः 100 फुटांवर 1.5 फूट उंचीचा कट्टा असतो, त्या कट्ट्यावर पॅरापेटवर कावळे बसावेत तसे बसतात. आणि त्याच्यावरची पिढी इथूनच ऐकू येत आहे असं करून दुसरा मजला, तिसरा मजला, त्यात कुठेतरी भांडी घासायचं काम, मग त्या माणसाने इकडची वाटी तिकडे ताडकन फेकायची. या सबंध पार्श्वभूमीवर आमचं कथाकथन. हे सगळं आठवलं. मी त्यांना नमस्कार केला. bhade, कार्यक्रम कधी पाहिजे होता?
आणखीन 4 दिवसांनी.
माफ करा, तब्येत बरी नाही, मी येऊ शकणार नाही.
काळे साहेब, हा आमच्या इभ्रतीचा प्रश्न आहे. काळ्यांना आणतोच असं सांगून मी सोसायटीतून बाहेर पडलोय.
कबूल आहे, पण डॉक्टरांनी मला 2 गोष्टी टाळायला सांगितल्यात. मुख्य म्हणजे मला आता ह्या माणसावर वजन पाडायचं म्हणून ब्लड प्रेशर हा शब्द मला वापरायचा नव्हता, त्याच्यावर वजन पाडायचं म्हणून म्हटलं. bhade, तुम्हाला माहिती आहे का, मला हायपर टेन्शनचा त्रास आहे. हायपर टेन्शन हा शब्द ऐकल्याबरोबर bhade म्हणाले,
डायस्टॉलिक किती आणि सिस्टॉलिक किती आहे?
डायस्टॉलिक 130 आहे,
मग सांभाळायला हवं.
म्हणूनच मी येणार नाही, तब्येतीला सांभाळायला हवं.
पण काळे साहेब, आमच्याकडचा कार्यक्रम झाल्यावर विश्रांती घ्या की.
मनात कायमची असं म्हणाले की काय? Bhade, I am really sorry.
Kale साहेब, तुमचं हायपर टेन्शन 4 दिवस आमच्यावर सोपवा.
Bhade, तुमच्यावरती ब्लड प्रेशर सोपवायचं म्हणजे बाहेरगावी जाण्यापूर्वी 4 दिवस पोपटाचा पिंजरा सांभाळायचा अशी समजूत आहे का तुमची? bhade शांतपणे म्हणाले.
पोपट सांभाळणं अवघड आहे.
मी मग तडकलोच. उठून उभा राहिलो. पुन्हा नमस्कार केला. माफ करा, मी येऊ शकत नाही. तोही गृहस्थ उठला. नमस्कार केलेले माझे हात त्याने आपल्या हातामध्ये घेतले. एक क्षणभर डोळे मिटून घेतले. साधकाने समाधी लावावी त्याप्रमाणे भद्यांचा चेहरा बदलला. माझे हात दोन्हीकडून गरम व्हायला लागले. 10 सेकंदांनंतर त्याने हात सोडून दिला. मी विचारलं, काय केलं?
आम्ही तुमचं हायपर टेन्शन ह्या क्षणापासून घेतलं.
आता घरी जा आणि ब्लड प्रेशर चेक करा.
आम्ही सायंकाळी पालेकरांकडे. डॉक्टर पालेकरांनी ब्लड प्रेशर बघितलं.
ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. अजून रजेवर आहात का?
नाही, आज मी कामावर गेलो होतो आणि खरं तर आज औषधही विसरलो.
तुम्ही जर अशा पद्धतीने औषध न घेता तुमचा रक्तदाब कंट्रोल करू शकलात तर पहिल्यांदा मला आनंद होईल तुमच्यापेक्षा. हां, पण लगेच नाचत फिरू नका. सकाळी पुन्हा या चेक करायला.
सकाळी गेलो तरी नॉर्मल, संध्याकाळी गेलो तरी नॉर्मल, पुन्हा एक दिवस गोळ्या घेतल्या नाहीत तरी नॉर्मल. मग मात्र मी व्हिजिटिंग कार्ड शोधून काढलं. भद्यांनी कार्डाच्या मागे एक रिक्वेस्ट कॉल दिला होता. टेलिफोन फिरवला, पलीकडून आवाज आला,
Yes, I am mister Halve.
आपल्या शेजारी bhade राहतात का?
हो हो
प्लीज बोलवू शकाल का?
हो, निरोप पाठवतो ना, पण ते येण्याच्या कंडिशनमध्ये आहेत की नाही ते माहिती नाही.
का बरं?
अहो ते va pu kale आहेत ना, va pu kale, त्यांचा कार्यक्रम ठरवण्यासाठी ऑफिसमध्ये गेले होते. <laughs> काळे भेटल्यानंतर bhade सरळ घरी आले. ते आडवे आहेत.
कशामुळे?
अहो त्यांना हायपर टेन्शनचा अटॅक आलेला आहे.
त्यांना नेहमी त्रास होतो असा?
नाही नाही, माझ्या आठवणीत प्रथमच त्यांना हा ब्लड प्रेशरचा त्रास होतोय.
ठीक आहे ठीक आहे, त्यांना सांगा मी येणार आहे म्हणून.
हो, पण आपण
माफ करा, मी प्रथमच सांगायला हवं होतं, मी स्वतः काळे बोलतोय.
काळे? अरे वा वा, हे अलभ्य लाभ आहे. मी बोलवतो त्यांना, बोलवतो ना.
नाही, नको नको, नाही, ब्लड प्रेशर म्हणजे काय असतं याची मला पूर्ण जाणीव आहे. जन्मेजय सोसायटीनं आमचं मनापासून स्वागत केलं. ऑडियन्स अतिशय रसिक. 2 तास कसे गेले मला समजलं नाही, ऑडियन्सलाही समजलं नसावं. कार्यक्रम संपल्यानंतर चहापाणी. पुन्हा आम्ही भद्यांच्या घरी जमलो. चहापान घेऊन बाकीची मंडळी निघून गेली आणि मग हात जोडत bhade माझ्यासमोर येऊन उभे राहिले.
काय काळे साहेब, ऑडियन्स कसा होता?
फॅन्टॅस्टिक.
लहान मुलांचा त्रास?
bhade, एकही मूल हॉलमध्ये नव्हतं, हे कसं काय?
<laughs> मी सर्क्युलर काढलं होतं.
आपलं काही बोलणं झालं नव्हतं.
काळे साहेब, आपलं काहीच ठरलेलं नव्हतं, पण ऑडियन्स आवडला ना.
हो हो हो, पुन्हा कधी बोलवाल असा प्रश्न विचारावा असा वाटेल इतका ऑडियन्स चांगला होता.
<laughs> हां, आता आणखी एक काम करून टाकूया.
bhade उठले. त्यांनी कपाटातून एक पाकिट काढलं, बिदागीचं पाकिट.
काही कमी जास्त असेल तर मोकळेपणाने बोला.
मी रक्कम पाहिली, ठीक आहे म्हणालो आणि आता निघणार. निघण्यापूर्वी नमस्कार करायचा म्हणून मी हात जोडून उभा राहिलो आणि उभा राहिल्याबरोबर काय, भद्यांनी पुन्हा हातामध्ये हात घेतले. 10 सेकंदानंतर हात सोडून दिले. bhade, हे काय?
तुमचं ब्लड प्रेशर परत केलं.
पालेकरांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्हाला दम दिला.
काल कुठे नाचायला गेलास वाटतं ताबडतोब.
Palekar, I am very sorry, पण जाणं आवश्यक होतं.
ठीक आहे, पुन्हा कार्यक्रम कधी आहे?
नाही, एवढ्यात नाही.
तोपर्यंत विश्रांती.
हो नक्की.
नंतरचा कार्यक्रम मुंबईत आहे की मुंबईच्या बाहेर?
मुंबईतच आहे आणि घरीच आहे. यशवंत देव पाडगावकरांच्या नवीन कविता सादर करणार आहेत. घरगुती कार्यक्रम आहे आणि दोघांची मैत्री असल्यामुळे मला जावंच लागेल.
ठीक आहे, तोपर्यंत विश्रांती घ्या.
देवांनी कार्यक्रम नेहमीच्या पद्धतीने गाजवला. एकतर पाडगावकरांची नवीन काव्यरचना, त्याला देवांनी सुरेख सजवलेला सुरांचा साज. देव या व्यक्तीबद्दल माझ्या मनात कायमचं कुतूहल आहे ते एकाच कारणाकरता. हा गृहस्थ स्वतः कवी आहे, त्याशिवाय संगीत दिग्दर्शक सुद्धा आहे. म्हणूनच सूर आणि शब्द या दोहोंची हुकूमत या माणसाने अशी हातामध्ये ठेवली आहे की स्वरांवर कधी शब्द आक्रमण करत नाहीत किंवा शब्दांना कधी सुरांचं ओझं वाटत नाही. कार्यक्रम संपल्याबरोबर पाडगावकरांकडे गेलो, त्यांचं अभिनंदन केलं आणि माझी नेहमीची तक्रार त्यांच्याकडे मी नोंदवली. तक्रार हीच की ही तिघं मंडळी माझी मित्रमंडळी आहेत. तिघं म्हणजे वसंत बापट, करंदीकर, पाडगावकर आणि ह्या लोकांचा एकत्रित कार्यक्रम मी अजून ऐकलेला नाही. बरं, यांच्यापैकी प्रत्येकजण मला एवढं आश्वासन देतो की नवीन कार्यक्रम जर आम्ही कुठं केला तर तुम्हाला घरी आमंत्रण येईल, आणि एकानेही ते आश्वासन आत्तापर्यंत पाळलेलं नाही. पाडगावकरांकडे मी ही तक्रार नोंदवली. ते म्हणाले,
वपू, 8 दिवसांपूर्वीच कार्यक्रम झाला. बोलावणार होतो पण माझीच शाश्वती नव्हती.
पाडगावकर, तुमच्या तिघांपैकी कोणीही एक नसणं म्हणजे दत्तमूर्तीमधला एक चेहरा नाहीसा होणार आहे. तुम्ही जाणार का नव्हतात?
अरे वपू, पाठीत उसण भरली होती, पण 11th आवरला जावं लागलं.
पाठीमध्ये उसण भरलेली असताना देखील कार्यक्रमात भाग घेऊ शकलात?
त्याचं कारण आहे, कार्यक्रम ठरवायला आलेला गृहस्थ म्हणाला की तुमची उसण माझ्यावर सोपवा.
म्हणजे bhade?
तुम्ही त्याला ओळखता?
हो, कारण त्या सोसायटीमध्ये मी गेलो होतो. पाडगावकर, तुमचा पत्रिकेचा वगैरे अभ्यास आहे, त्या माणसाची पत्रिका एकदा बघा.
बघायलाच हवी. आपण असं करू, आपण कार्यक्रम नसताना दोघं एकदा त्यांना भेटायला जाऊ, मग या सगळ्या गोष्टी शांतपणे बोलता येतील.
कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा भद्यांनी हातामध्ये हात घेतले का?
घेतले ना वपू, उसण परत आली.
आम्ही जाऊ जाऊ असं म्हणत होतो, पण आम्ही गेलो नाही हेही खरं. पाडगावकरांचाही फोन आला नाही, मीही त्यांना केला नाही. 2-2.5 महिन्यांनंतर नेहमीसारखा संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर मी खाली आलो आणि समोरच्या फुटपाथकडे लक्ष गेलं. समोर bhade उभे होते. या माणसाबद्दल माझी जी काही इमेज होती ती कधीच बदललेली होती. मी धावत धावत रस्ता क्रॉस केला. आमचे नमस्कार चमत्कार झाले. कुठेतरी एखादा कप चहा घ्यायचा असं आम्ही दोघांनी ठरवलं आणि हॉटेलकडे जायला निघालो. चालताना लक्षात आलं की bhade थोडेसे लंगडतायत. ठीक आहे, चहा घेताना विचारू, bhade कसं काय चाललंय?
चकास.
तुम्ही लंगडताय?
4 दिवस.
4 दिवसांकरता कोणाचं?
आपले पु ल देशपांडे आहेत ना,
bhade म्हणजे PLचा कार्यक्रम तुमच्या सोसायटीमध्ये आहे? मला बोलवा, माझं महत्त्वाचं काम आहे त्यांच्याकडे.
काळे साहेब PL आमच्या सोसायटीत कशाला येतील? ते गेलेत बाबा आमट्यांकडे.
मग नवल आहे या गोष्टीचं.
नवल कसलं आलंय, ते बाबा आमट्यांकडे नेहमीच जातात.
अहो ते नवल नाही, त्यांच्याकडे कार्यक्रम असताना तुम्ही.
हो, आम्ही त्यांचे दुखणारे गुडघे का घेतले? 4 दिवसांकरता घेतले.
अहो काळे, आम्ही असा विचार करत नाही हो. अहो एवढा मोठा कलावंत आहे, समाजाचं मनोरंजन करतो. तो कोणत्या समाजाचं मनोरंजन करतो यावर काय अवलंबून आहे? आपल्या वाट्याला नाही आहेत म्हणून काय झालं? तुमची दुखणी घेण्याची परमेश्वराने आम्हाला जी देणगी दिली आहे त्याचा उपयोग आम्ही समाजाची सेवा करण्यासाठी करतो. आता 4 दिवस तुमचं दुखणं घेतलं, बिघडलं काय?
bhade, पहिल्या दिवशी मला हा योगायोग वाटला होता.
का बरं? हुमायूं आजारी पडला होता तेव्हा बाबराने 4 प्रदक्षिणा घालून त्याचा आजार आपणाकडे घेतला होता, हे तुम्ही क्रमिक पुस्तकात वाचलं होतं. बरं, महाभारतात देखील आपल्याकडे एक उदाहरण आहे. ययातीचं वार्धक्य पुरूने कायमचं घेतलं होतं. ओ, मी 4 दिवस तुमची दुखणी घेतली तर काय झालं?
हे सगळं ऐकलं, थक्क झालो. भद्यांचा निरोप घेतला. त्यानंतर मध्ये असेच 3-4 महिने गेले. अजून पाडगावकर आणि मी त्यांच्याकडे गेलोच नव्हतो. नंतर आमचा कथाकथनाचा दौरा, पण 2 दिवस अगोदर ब्रॉन्कायटिसचा जबरदस्त अटॅक आला. आता कितीही अँटीबायोटिक्सचा मारा केला तरी तिथे देखील जो काही आवश्यक वेळ आहे तो द्यावाच लागतो. आता एकच पर्याय, दौरा कॅन्सल करायची वेळ आली होती. म्हटलं भद्यांकडे शब्द टाकावा. जर हा गृहस्थ त्यांच्या सोसायटीत कार्यक्रम असेल तरच मदत करतो, असं नसेल तर आपण प्रयत्न करावा. झालं. आम्ही हळव्यांचा नंबर फिरवला. मी काळे बोलतोय.
काळे? अरे बोला बोला काळे साहेब, काय हुकूम आहे?
पडोसी काय म्हणतायत?
पडोसी नेहमीप्रमाणे आडवे आहेत.
का बरं?
या वेळेला गंमत आहे बरं का काळे, या वेळेला ना 2 in 1 आहे, 2 in 1 एकदम. हा म्हणजे दोन माणसांचं दुखणं घेतलेलं आहे.
<laughs> जरा बोलावता का?
हो हो बोलतो बोलतो.
bhade टेलिफोनवर आले, पण त्यांचा आवाज मला ओळखताच येईना.
काय काळे साहेब,
हो bhade, तुमच्या आवाजाला काय झालं?
4 दिवसांकरताच.
आता विचारू का 4 दिवसांकरता कोणाचं म्हणून?
बाबूजी, सुधीर फडके, पुण्यात गीत रामायण चाललंय.
हां,
परमेश्वरानं बाबूजींना जो गळा दिलाय तो आम्ही आयुष्यात घेऊ शकणार नाही. <laughs> त्यांचा बसलेला आवाज घेतलाय.
एवढं बोलेपर्यंत त्यांना धाप लागली. त्यांना पुढे बोलवेना. मला वाटतं ते पटकन खाली बसले असावेत. हळब्यांनी टेलिफोन घेतला.
काळे साहेब एकदा सवड काढून या केव्हा तरी. नाही काय आहे अहो, या माणसाची अवस्था काही बघवत नाही हो.
बरं, दुसरं दुखणं कोणाचं आहे?
हा प्रश्न जास्त इंटरेस्टिंग आहे बरं का. कमला सोनटक्के नाव ऐकलंयत का?
हळबे, मराठीचा व्यासंग करणाऱ्याला, marathi शिकवणाऱ्या प्राध्यापकाला किंवा माझ्यासारखा एखादा छोटासा लेखक या माणसांना कमला सोनटक्के नाव माहीत नाही असं कधी घडेल का? हो, मराठीतील ती महान टीकाकार आहे. बरं, तिचं काय?
काळे, तुम्हाला जसं हाय ब्लड प्रेशर आहे ना, तसं या कमलाबाईंना लो ब्लड प्रेशर आहे. आणि ही बाई महाराष्ट्रामध्ये गावोगावी marathi कथा मागे सरकतीये की पुढे सरकतीये याच्यावर व्याख्यान देत हिंडतीये. आणि तिचं ते लो ब्लड प्रेशर भद्यांनी घेतलेलं आहे.
मी ठीक आहे म्हणालो. आणि अर्थातच दोन दुखणी ज्या गृहस्थाकडे आधीच सोपवली आहेत त्याला आपण कसं छळायचं म्हणून मी गप्प बसलो. दौरा कॅन्सल केला. पण त्यानंतर आठव्या दिवशी पेपरला बातमी वाचली. marathi कथा मागे सरकते का पुढे सरकते याचा अभ्यास करण्यासाठी सरकारी शिष्यवृत्ती घेऊन सोनटक्के अमेरिकेला गेली. marathi कथेचा अभ्यास अमेरिकेत जाऊन कसा काय होणार? पण काही नवल नाही. पुष्कळशा कथा तिकडूनच इकडे येत असल्यामुळे मूळ कथाच जर मागे सरकली असेल तर marathi कथा मागे सरकणं अपरिहार्य आहे. पण मग भद्यांचं काय आणि त्यांच्या लो ब्लड प्रेशरचं काय? विचार करत करत एके दिवशी संध्याकाळी भद्यांकडे गेलो. त्या माणसाची अवस्था खरोखरच बघवत नव्हती. त्यांनी उठायचा प्रयत्न केला. मी त्यांना उठू दिलं नाही. मिसेस bhade अतिशय चिडलेल्या. नुसत्या त्या बाहेरच्या खोलीत येत होत्या, काही न बोलता परत जात होत्या. पण एकूण हे सगळं पाहिल्यावर मी एक ठरवलं की तब्येत बिघडल्यामुळे आपल्याला इथून पुढे एकही कार्यक्रम नाही करता आला तरी चालेल, पण ह्या माणसाला आपलं दुखणं सहन करायला लावून त्याचा अंत बघायचा नाही. तेवढ्यात बाईसाहेब कुठल्या तरी कामानिमित्त बाहेर आल्या. मी माझा विचार त्यांना बोलून दाखवला.
तुमचं ठीक आहे, बाकीच्या लोकांचं काय? आता ही कमला सोनटक्के न भेटता गेली की नाही अमेरिकेला? आम्ही काय करायचं तोपर्यंत?
तर bhade म्हणाले,
काळे साहेब, तुम्ही आमच्या बायकोशी ह्या विषयावर बोलू नका. अहो, आमचं हे जे काही त्याग वगैरे शब्द मी वापरत नाही, पण आम्ही हे जे काय इतरांसाठी करतोय, अहो त्यात केवढा सात्विक आनंद आहे, ते ह्या बाईला आयुष्यात समजणार नाही.
करायचंय काय मला समजून? माझ्या संसाराचा काही विचार? लग्न झाल्यापासून घरात अंथरूण आणि यातलं एकही दुखणं ओनरशिपचं नाही.
ओनरशिप हा शब्द मला आवडला. वहिनी, तुम्ही काळजी करू नका.
मी कशाला काळजी करतेय? लोकांना मदत करण्याकरता धावतात, पण 4 दिवस माझी सर्दी कधी घेतली का विचारा?
bhade पटकन म्हणाले,
तुझी सर्दी घ्यायला तू काय किशोरी आमोणकर आहेस?
वहिनी तुम्ही रागावू नका. एक अतिशय साधी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. सोनटक्के जर अमेरिकेला गेली नसती तर तिच्या दुखण्यावरती तिने उपाय करून घेतले असते की नाही? आपण भद्यांना उत्तम डॉक्टरकडे घेऊन जाऊ. आता मी उलट तुम्हाला सांगतो की ह्यांचं माझ्यावर सोपवा. मी पुन्हा डॉक्टर पालेकरांची अपॉइंटमेंट घेतली. वहिनी मिस्टर भद्यांना घेऊन पालेकरांच्या कन्सल्टिंग रूमवर आल्या. पालेकर भद्यांना तपासण्याकरता आतल्या खोलीमध्ये गेले. 15 मिनिटानंतर भिंतीचा आधार घेत घेत bhade बाहेरच्या बाकावर येऊन झोपले. पालेकरांनी खूण करून मला आतमध्ये बोलावून घेतलं.
वपू, तुमची आणि या माणसाची मैत्री किती दिवस?
डॉक्टर, खूप दिवस झाले.
मला एक समजत नाही की अशिक्षित माणसं जर अशी वागली तर मी फारसं काही बोलणार नाही. तुमची आणि माझी मैत्री एवढ्या दिवसांची आहे. हा गृहस्थ तुमचा मित्र आहे. दुखणी विकोपाला जाईपर्यंत तुम्ही लोक गप्प कसे काय बसू शकता?
त्यांना काय झालंय?
लो ब्लड प्रेशर आहे. पुष्कळ गोष्टी आहेत. खूप दिवस या माणसाने निरनिराळी दुखणी काढली का हो अंगावर?
मी नुसतं हो म्हणालो, बाकीचं काहीही सांगितलं नाही. डॉक्टर, मग आता काय करायला पाहिजे?
मी त्यांना सगळी इन्व्हेस्टिगेशन्स करून घ्यायला सांगितलं, पण आणखी एका डॉक्टरचं ओपिनियन घेतल्याशिवाय मी माझं मत सांगणं बरोबर ठरणार नाही. प्रॅक्टिस सुरू केल्यापासून अशी केस मी बघितलेली नाही आहे. <laughs> सगळी लक्षणं आहेत ते आहे आणि नाही, एवढ्यात काही मी बोलत नाही. I would like to have a second opinion.
पण डॉक्टर, तुमचं डायग्नोसिस कधी चुकत नाही. तुम्ही त्यांना सांगू नका, पण मला सांगायला काय हरकत आहे? त्यांना काय झालंय? खांद्यावर थोपटत पालेकर एकच वाक्य बोलले.
Vapu, you will not believe, पण मिस्टर bhade is pregnant.
श्रोते हो, आत्ताच आपण सुप्रसिद्ध लेखक va pu. काळे यांच्या bhade या कथेचं अभिनाट्य वाचन ऐकलं. यातील सहभागी कलाकार निखिल हजारे, आनंद केकाण, milind safai, संदीप भागवत, सुधाकर भानूशे, सुशील जाधव, नम्रता कदम आणि डॉक्टर गिरीश ओक. निर्मिती सहाय्य लीना साळसकर यांचं आणि सादरकर्त्या uma dixit. ही akashvani च्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.